मंडळी, सध्या इंटरनेटचा जमाना आहे, त्यामुळे जवळपास प्रत्येकाच्या हातात आता स्मार्टफोन आलेत. त्यामुळे साहजिकच त्या मोबाईलमध्ये whatsapp हे ॲप देखील असेल. पण त्याबद्दलची जर आपल्याला माहिती नसेल, अर्थात त्यातील सेटिंगची माहिती नसेल, तर ते वापरणं आता किती धोकादायक झालंय याचा प्रत्यय देणारी एक गंभीर घटना Jalgaon जिल्ह्यातून समोर आली आहे. जळगावातील एका व्यावसायिकाच्या खात्यातून काही मिनिटांच्या आतच तब्बल चार लाख पासष्ट हजार रुपये गायब झालेत आणि याला कारणीभूत ठरली आहे WhatsAppची एक सेटिंग. यात फसवणूक झालेल्या व्यावसायिकांचं नाव आहे nilesh Hemraj saraf. या प्रकरणी आता Jalgaon येथील सायबर पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पण nilesh saraf यांच्यासोबत नक्की काय घडलं, Jalgaon सायबर पोलिसांनी याबद्दल काय माहिती दिली आहे तेच या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी राजनंदिनी आणि तुम्ही पाहताय दे दणका. मंडळी, जळगावातील nilesh saraf या व्यावसायिकाबरोबर हा प्रकार घडला नऊ ऑक्टोबरच्या दुपारी. त्यांच्या बँक खात्यातून दहा ते पंधरा मिनिटांच्या आतच अचानकपणे सात ट्रान्झॅक्शन झाले. चार लाख चौसष्ट हजार चारशे एकोणचाळीस रुपये एवढी रक्कम सात वेगवेगळ्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर केली गेली. खिशातील मोबाईल गरम झाल्याचं त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्यांचा मोबाईल पाहिला आणि त्यांना धक्काच बसला. त्यांच्या बँक खात्यातून एक लाख रुपये डेबिट झाल्याचा मेसेज आला होता. त्यांनी तात्काळ त्यांच्या बँकेत धाव घेतली, पण बँकेत जाईपर्यंत त्यांच्या जवळपास चार लाख पासष्ट हजार रुपये गायब झालेले होते. या दरम्यान त्यांना चाळीस ते पन्नास ओ टी पी देखील आले होते. nilesh saraf बँकेत पोहोचल्यानंतर बँकेकडून त्यांचे खाते होल्ड केले गेले आणि त्यामुळे त्यांची उर्वरित रक्कम वाचली. आता अकाउंटमधून ही रक्कम कशी गायब झाली, तर WhatsAppवर फोटो, मेसेज किंवा व्हिडिओ आल्यास ते वायफायवर ऑटो डाउनलोड व्हावेत म्हणून अनेक जण आपल्या WhatsAppची सेटिंग ऑटो डाउनलोड करून ठेवत असतात. यामुळे WhatsAppवर केव्हा कोणती फाईल येईल व ती डाउनलोड झाल्यास किती नुकसान होऊ शकतं हे सांगता येत नाही. नऊ ऑक्टोबरच्या दुपारी nilesh saraf यांच्या WhatsAppवर एक अनोळखी मोबाईल क्रमांकावरून कस्टमर सर्व्हिस सपोर्ट ही एक एपिक फाईल आली. त्यावेळी त्यांच्या WhatsAppची सेटिंग ऑटो डाउनलोडवर होती, त्यामुळे ही फाईल ऑटोमॅटिक डाउनलोड झाली. त्यातूनच समोरच्या व्यक्तीने सराफ यांच्या मोबाईलचा ॲक्सेस मिळवला. त्याला सर्व ओ टी पी व इतर माहिती घेणं सहज शक्य झालं आणि काही मिनिटांच्या आतच सराफ यांच्या बँक खात्यातून जवळपास चार लाख पासष्ट हजारांची रक्कम मायनस झाली. त्यांची फसवणूक होण्यापूर्वी वॉशिंग मशीन खराब झाल्यामुळे ती दुरुस्त करण्यासाठी त्यांनी गुगल सर्च करून कस्टमर केअरला कॉल केला होता आणि त्यानंतरच त्यांच्यासोबत हा प्रकार घडला. त्यामुळे त्यांना असं वाटतंय की गुगलवरील तो कस्टमर केअरचा नंबर फ्रॉड असावा. तुम्ही इंटरनेटवर कोणतेही नंबर सर्च करून त्यावर कॉल करत जाऊ नका असं आवाहन आता सराफ यांच्याकडून केलं जात आहे. अशा प्रकरणात सायबर गुन्हेगार स्टेगनोग्राफी नावाच्या तंत्राचा वापर करतात, ज्यात WhatsAppवर आलेल्या एपीके फाईल्स किंवा फोटोंच्या पिक्सेलमध्ये मालवेअर लपवलं जातं. सुरुवातीला आलेला फोटो सामान्य दिसतो, पण डाउनलोड करताच तो सक्रिय होऊन तुमचे O T P, bank details, password चोरले जातात.
फोनवर रिमोट ॲक्सेस मिळवला जातो, ज्यामुळे पैसे ट्रान्सफर होऊ शकतात. एप्रिल दोन हजार पंचवीसच्या जबलपूर केसमध्ये एका अठ्ठावीस वर्षीय तरुणाला अनोळखी नंबरवरून फनी मीम म्हणून फोटो पाठवला गेला. ऑटो डाउनलोड सेटिंगमुळे तो डाउनलोड झाला आणि काही मिनिटांच्या आतच त्याच्या कॅनरा बँकेतून दोन लाख रुपये हैदराबादमधील एटीएमद्वारे काढले गेले. अशा सायबर गुन्ह्यांमध्ये ए आयचं डीपफेक तंत्रही वापरलं जातं. कदाचित यावर तुमचा विश्वास बसणार नाही, पण वास्तवात अशा घटना घडतात. जळगावातील nilesh saraf यांच्या बाबतीत जो प्रकार घडला त्यानंतर Jalgaon सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सतीश गोराडे यांनी आवर्जून सांगितलं की तुमच्या WhatsAppवरील ऑटो डाउनलोड सेटिंग ही तात्काळ बंद करावी. इंटरनेट किंवा वायफाय सारखं चालू ठेवत असाल तर ते टाळा. WhatsAppवरील अनोळखी फाईल्स उघडू नका. अनोळखी नंबरवरून येणाऱ्या कोणत्याही लिंकवर किंवा एपीके फाईलवर क्लिक करू नका. असं केल्यास संभाव्य धोके टळता येऊ शकतात. देशात डिजिटल इंडिया ही संकल्पना वेगाने पसरली, तसंच सायबर गुन्ह्यांचं प्रमाणही झपाट्यानं वाढतंय. त्यामुळे सायबर कायद्यांची कडक अंमलबजावणी व्हावी अशी मागणीही सातत्याने समोर येते. दरम्यान Jalgaonमधील घटनेवरच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.